पेसा भरतीच्या नाशिक येथील जन आक्रोश मोर्चात बिरसा फायटर्स सहभागी होणार. पेसा भरतीच्या मागणीसाठी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे आदिवासींचे जन आक्रोश मोर्चेचे आयोजन समस्त आदिवासी समाजाकडून करण्यात आलेले आहे. हा मोर्चा सकाळी ठीक अकरा वाजता तपोवन मैदान, औरंगाबाद नाका, निमाणी मालेगाव स्थानक, रविवार Karanja, Red Cross signal, Shalimar, C B S ते जिल्हाधिकारी कार्यालय, आदिवासी विकास भवन, नाशिक असा काढण्यात येणार आहे. या जन आक्रोश मोर्चात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारी बिरसा फायटर्स ही सामाजिक संघटना सक्रिय सहभागी होणार आहे, अशी माहिती बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पेसा भरतीच्या मागणीसाठी नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालय व आदिवासी विकास भवन समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. तेव्हाही बिरसा फायटर्सचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रास्ता रोको आंदोलन सह आंदोलनात सहभागी झालेले होते. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पेसा भरतीच्या मागणीसाठी आदिवासी पात्रताधारक विद्यार्थ्यांनी नाशिक येथील गोल्फ क्लब मैदान मध्ये आमरण उपोषण सुरू केलेले होते. उपोषणाची दखल घेतली जात नाही म्हणून माजी आमदार जे पी गावित हे स्वतःच आदिवासी विकास भवन नाशिक समोर आमरण उपोषणाला बसले होते. माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वात नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको, चक्काजाम आंदोलन सुरू आहेत. नाशिक सुरत महामार्ग बंद आहे. पालघर व ठाणे भागात आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात मुंबई सुरत मार्गावर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबारमध्ये आदिवासी संघटनांकडून पेसा भरतीसाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. पेसा कायदा वाचवण्याची जबाबदारी प्रत्येक आदिवासी बांधवाची आहे, म्हणून पक्ष, संघटना, मतभेद विसरून सगळ्यांनी पेसा भरतीच्या नाशिक येथील अठ्ठावीस ऑगस्ट रोजीच्या जन आक्रोश मोर्चात एकजुटीने सामील व्हा, रस्त्यावर उतरा. अभी नहीं तो कभी नहीं. आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत, तुम्ही रस्त्यावर उतरा, रास्ता रोको करा, चक्काजाम करा, सर्व सर्व शासकीय कार्यालय बंद करा, ग्रामपंचायत बंद करा, पेसा कायदा वाचवा, उठ आदिवासी जागा हो, पेसा कायदा वाचवण्याचा धागा हो, असे जाहीर आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी नंदुरबारमधील आदिवासी बांधवांना केलं आहे.
चलो नाशिक, चलो नाशिक, चलो नाशिक. पेसा पदभरतीच्या मागणीसाठी नाशिक येथे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य अशा आदिवासींच्या जन आक्रोश मोर्चांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जन आक्रोश मोर्चामध्ये आमची बिरसा फायटर्स टीम, आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. सकाळी अकरा वाजता तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवन नाशिक इथपर्यंत हा भव्य असा विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पेसा पदभरतीच्या मागण्यांसाठी नाशिकमध्ये जो जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता, त्या मोर्चामध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व आदिवासी विकास भवन नाशिक समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्या रास्ता रोको आंदोलनामध्ये आमचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले होते. मी स्वतः रस्त्यावरती बसलो होतो, रास्ता रोको आंदोलन केलं होतं. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमचे आदिवासी पात्रताधारक विद्यार्थी नाशिक येथे बेमुदत आमरण उपोषण करत आहेत. त्याची दखल घेत नाही म्हणून माननीय माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये नाशिक आदिवासी विकास भवनासमोर जे पी गावित साहेब स्वतः आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. नाशिक येथील आमच्या आदिवासी बांधवांनी नाशिक ते जो सुरतकडे जाणारा मार्ग आहे, महामार्ग आहे, तो जाम करून ठेवलेला आहे. पालघर या भागामध्ये विनोदजी निकोले आमदार यांच्या नेतृत्वाखाली मुंबई ते सुरतकडे जाणारा जो गुजरातचा मार्ग आहे तो जाम करून ठेवण्यात आलेला आहे. उग्र असं आंदोलन ठिकठिकाणी सुरू आहे, तरीही शासन दखल घेत नाही म्हणून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी बहुसंख्येने सामील होणं गरजेचं आहे. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही नंदुरबारमध्ये पेसा भरतीच्या मागणीसाठी जन आक्रोश मोर्चा काढलेला होता, निदर्शनं केली होती, जिल्हाधिकारी कार्यालय याचा घेराव केला होता, तरीसुद्धा शासन जागं होत नाही. एकवीस ऑगस्ट रोजी आम्ही संपूर्ण नंदुरबार जिल्हा बंद करून ठिकठिकाणी तहसील ऑफिस असो, प्रांत अधिकारी कार्यालय असो, पोलीस निरीक्षक कार्यालय असो, सगळ्यांना आम्ही पेसा भरतीच्या मागणीसाठी निवेदनं दिली, तरीही सरकार दुर्लक्ष करत आहे. म्हणून अठ्ठावीस तारखेला भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की सगळ्या संघटनांनी, सगळ्या पक्षांनी, सगळ्या समाज बांधवांनी आपले मतभेद, सगळे पक्षभेद भेद विसरून या जन आक्रोश मोर्चामध्ये एकजुटीने सामील व्हा. अभी नहीं तो कभी नहीं ही लढाई आरक्षण वाचवायची आहे, पेसा कायदा वाचवायची आहे, पेसाचा जो निधी येतो तो वाचवायची आज गरज आहे, पेसाच्या योजना धोक्यात आहेत त्या वाचवण्याची आज गरज आहे. म्हणून सर्व संघटनांनी यामध्ये सामील व्हावं. आम्ही बिरसा फायटर संघटना या लढाईमध्ये आमच्या पद्धतीने आमची भूमिका बजावत आहोत, योगदान देत आहोत, आम्ही ठिकठिकाणी आंदोलनं करत आहोत.
असंच योगदान प्रत्येक संघटनांनी द्यावं. प्रत्येक ग्रामपंचायतीने आपापल्या परीने या लढ्यामध्ये सहभाग नोंदवावा असं मी जाहीर आवाहन करतो. आपल्या आदिवासींच्या पुढील भवितव्यासाठी या लढाईमध्ये बहुसंख्येने सामील व्हा. अभी नहीं तो कभी नहीं, आता नाही तर कधीच नाही. ही लढाई आपल्याला घरात बसून जिंकता येणार नाही. जे घरात बसून सपोर्ट करताय त्याला काही अर्थ नाही. ही लढाई जिंकायची असेल तर आपल्याला मैदानात उतरावं लागेल, रस्त्यावरती उतरावं लागेल. म्हणून आम्ही तयार आहोत, आम्ही येतोय, तुम्ही पण या, या महामोर्चामध्ये सामील होऊया आणि आपली ही लढाई यशस्वी करूया. जय बिरसा, जय आदिवासी.